नमस्कार, nitya sadhana YouTube चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, भाद्रपद कृष्ण पक्षात म्हणजेच पितृपक्षात भरणी नक्षत्रावर श्राद्ध केल्याने गयेला जाऊन श्राद्ध केल्याचे फळ प्राप्त होते. वर्षाच्या आत येणाऱ्या भाद्रपदातील भरणी नक्षत्रावर मृतादी तिघांनाच धरून श्राद्ध करावे. पितृपक्षात जर मृताचे भरणी श्राद्ध केले नाही तर त्यांची प्रेतत्वातून मुक्ती कशी बरी होईल, असा सवालही शास्त्रकारांनी उपस्थित केला आहे. त्याचप्रमाणे भरणी नक्षत्रावर सपिंड श्राद्ध न केले तर तो मृतात्मा प्रेतत्वापासून कसा मुक्त होईल, असे शास्त्रकारांचे म्हणणे असल्याचे अनेक ज्योतिषाचार्य यांनी मांडले आहे. मित्रो, ज्यांना जिवंतपणी तीर्थयात्रा घडलेल्या नसतात अशा व्यक्ती निधन पावल्यास त्यांना मातृगया, पितृगया, पुष्कर तीर्थ, ब्रह्मकपाल इत्यादी तीर्थावरील श्राद्धांचे फळ मिळावे म्हणून भरणी श्राद्ध केले जाते. तसेच ज्यांना आपल्या पितरांना उद्देशून गयादी तीर्थावर श्राद्धे करण्याची इच्छा असते, परंतु आर्थिक क्षमता व वेळ यांच्या अभावी ते करता येणे शक्य नसल्यासही भरणी श्राद्ध करतात. दरवर्षी भरणी श्राद्ध करावे असे शास्त्रकार सांगतात. वास्तविक पाहता पुरातन काळी पितृपक्षामध्ये सर्वच दिवस श्राद्ध करण्याचा प्रघात असल्यामुळे त्यात भरणी श्राद्ध होतेच. परंतु कालोघात पितृपक्षात मृताच्या फक्त तिथीच्या दिवशीच श्राद्ध करण्याची प्रथा पडल्यामुळे भरणी श्राद्धाबाबत वेगळा विचार करणे भाग पडत आहे. भरणी श्राद्धात पिंडाचा निषेध सांगितला आहे. तो प्रथम वर्षानंतर दुसऱ्या वर्षापासून दरवर्षी भरणी श्राद्धासंबंधी समजावा असे शास्त्रकार सांगतात. मित्रो, भरणी श्राद्ध मृताच्या पहिल्या वर्षी करावे की दुसऱ्या वर्षीपासून करावे याबाबत देशभरातील विद्वानामध्ये मतभिन्नता आढळते. अनेक ठिकाणी तर दरवर्षी भरणी श्राद्ध अवश्य करावे असे सांगितले आहे, परंतु पहिल्या वर्षी बिलकुलच करू नये असेही सांगितले जाते. तर काही ठिकाणी पहिल्या वर्षी अवश्य करावे व नंतर इच्छा असल्यास दरवर्षी करावे असे म्हटले आहे. त्यामुळे सांप्रत हे भरणी श्राद्ध कधी करावे आणि कधी करू नये याबाबत भाविकांनी देशकालानुसार निर्णय घ्यावा. त्यामुळे सांप्रत हे भरणी श्राद्ध कधी करावे आणि कधी करू नये याबाबत भाविकांनी देशकालानुसार निर्णय घ्यावा. मित्रो, काहींच्या मते भरणी श्राद्धाप्रमाणेच इतरही मघा नक्षत्रादी श्राद्धे निधनोत्तर पहिल्या वर्षी महालयात न करता दुसऱ्या वर्षीपासून करावीत असे म्हणतात. नित्य तर्पणात देखील मृत व्यक्तीच्या पितृत्वाचा अधिकार प्राप्त झाल्यावरच त्याच्या नावाचा उच्चार करावा, पहिल्या वर्षी करू नये असे म्हटले आहे.
मित्रो, श्राद्ध पक्षाचा स्वयंपाक कोणी करावा याबाबत शास्त्राने स्पष्टपणे सांगितले आहे. श्राद्ध मंजिरी या पुस्तकात याचे सविस्तर विवेचन आलेले आहे. शक्य असेल तर श्राद्धकर्त्याने स्वतः स्वयंपाक करावा. ते शक्य नसेल तर त्याच्या पत्नीने करावा. तेही शक्य नसेल तर भावकीने, सजातीय, सदाचारी, स्नेही, मित्र, मातृपितृवंशज यांनी करावा. तेही शक्य नसेल तर एखादी सौभाग्यवती पुत्रवती महिला आदीकडून हा स्वयंपाक करून घ्यावा असे शास्त्राने सांगितलेले आहे. मित्रो, श्राद्धातील बारीक सारीक बाबींचेही शास्त्राने विवेचन केलेले आहे. देवस्थानी व पितृस्थानी भोजनाला बसणाऱ्या या ब्राह्मणांचे आसन कसे असावे याबाबतही स्पष्टपणे सांगितलेले आहे. हे आसन रेशम, लोकर, लाकूड, कुशाचेच असावे असे म्हटले आहे. मात्र हे आसन लोखंडाचे कदापि नसावे असेही शास्त्राने सांगितलेले आहे. तर मित्रो, ही होती भरणी श्राद्ध करून मिळवा काशीला श्राद्ध केल्याचे पुण्य याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच भेटूया पुन्हा एकदा नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.